नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड. तर शेतकरी मित्रांनो, आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून कांदाविषयक अपडेट मी कंटिन्यू देत आहे आणि बाजारभाव संदर्भात हा आपण व्हिडिओ वगैरे बनवत असतो. आणि विशेष म्हणजे 2 वर्षापासून आपण आपल्या जे कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांना खात्रीशीर बियाणे मी पुरवत आहे. चांगलाच फीडबॅक आपल्या चॅनलच्या माध्यमातून शेतकऱ्यांना भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, यावर्षीसुद्धा आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून बियाणे विक्री करत आहे. चांगले बियाणे आपल्यापर्यंत आलेलं आहे, आपण स्वतः तयार करून घेतलेले आहे. सध्या आपण लाल कांदा आणि गरवा कांदा आणि परत पांढरा कांदा या तिन्ही कांद्याचे बियाणे आपल्याकडे उपलब्ध आहे. सध्या आता आपल्याकडे जो काही आता बुकिंग आहे आणि जो पुरवठा आहे फक्त पांढरा कांदा आणि गरवा कांदा झालेला आहे. लाल कांद्याची बुकिंग चालू झालेली आहे. तर ज्या कोणी शेतकऱ्यांना बियाणे पाहिजे असेल तर तुम्ही संपर्क करायचा आहे. तर शेतकरी मित्रांनो, जो पांढरा कांदा आहे ते कीर्ती व्हाईट म्हणून या व्हरायटीचा कांदा आहे, तर ते तुम्हाला भेटणार आहे. आणि गरवा कांदा तर तुम्हाला माहीतच आहे की सोलापूर मार्केटमध्ये काय परिस्थिती आहे. चांगलाच रेट या गरव्या कांद्याला भेटत असतो प्रत्येक वर्षी. मागच्या वर्षीसुद्धा जे पांढऱ्या कांद्याला 6,000 ते 7,000 रुपयापर्यंत हायेस्ट रेट भेटलेला होता. आपण ते व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा आहे आणि चांगल्या व्हरायटीचा कांदा आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आपण पोहोचवणार आहे. तर सर्वांनी विनंती आहे, दिलेल्या स्क्रीनवरती तुम्हाला आपलं नाव, गाव, पत्ता, मोबाईल नंबर आणि कोणता कांदा पाहिजे, कोणत्या व्हरायटीचा कांदा पाहिजे, बियाणे पाहिजे आणि किती प्रमाणात पाहिजे या सर्व नोंदी करून व्हॉट्सअप करायचं आहे. व्हॉट्सअप महत्त्वाचा आहे. व्हॉट्सअप ज्या कोणी शेतकऱ्याला व्हॉट्सअप नाही जमत असेल तर तुम्ही फोनही करू शकता, काही अडचण नाही आहे. तर तुम्ही फोन करा आणि परत तुम्ही व्हॉट्सअपवरती क्लिक केलं तर खूपच उत्तम राहील आणि आमची टीम तुम्हाला संपर्क साधेल आणि तुम्हाला तुमच्या सोयीनुसार, म्हणजे बघा शेतकऱ्यांना भरपूर इथून लांब प्रवास असतो, मग कुरिअरने आम्ही पाठवतो. फक्त कुरिअरची जी काही चार्जेस आहे ते तुम्हाला द्यावं लागेल. जास्त काही खर्च येणार नाही आहेत कुरिअरचे, परंतु तुम्हाला चांगले बियाणे तुम्हाला भेटू शकतो. अगर इन केस तुम्ही सोलापूरमध्ये येत असाल बियाणे घेण्यासाठी तर तुम्ही येऊ शकता आणि तुम्हाला जशी सोयीस्कर आहे त्यानुसार तुम्हाला बियाणे उपलब्ध करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करणार आहे. तर जे कोणी शेतकरी बियाणे घेणार आहे तर त्यांना विनंती आहे, दिलेल्या स्क्रीनवरती तुम्हाला संपर्क साधायचा आहे आणि आमच्या टीमला, आमची टीम जी आहे तुम्हाला संपर्क साधेल आणि तुम्हाला जे योग्य ते बियाणे आणि चांगले खात्रीशीर बियाणे तुम्हापर्यंत पोहोच करणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.